ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात तिथे पैसा कायम मिळत राहील, लक्ष्मीचा वास राहील आणि घरात नेहमी सुखशांती समृद्धी नांदेल. पण घरात ठराविक वारी या भाज्या खायच्या आहेत, त्यामुळं तुम्हाला याचे फळ नक्कीच प्राप्त होणार. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अगदी आपल्या आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलेलो आहोत. मग आणखी अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्यानं आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे खास पदार्थ उपलब्ध होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारची फळं आणि भाज्यांना या भूतलावर जन्म दिलेला आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्यानं ते आपली भूक भागवतात किंवा मिटवण्याचं काम करतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेले फळभाज्या जर तुम्ही ग्रहण करताय तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचा शारीरिक अशक्तपणा येणार नाही. जीवनसत्वाची कमी कधीही तुम्हाला होणार नाही. तुमचं शरीर नेहमी हसतं खेळतं, ताजंतवानं आणि फुलत राहील. वास्तुशास्त्राच्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिलं गेलं आहे. त्याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचं सेवन करतात, ज्याच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही, धनाचं तुमच्या घरी आगमन होईल, तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगानं धनाचं आगमन होईल, तसंच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीन, जीवनसत्वाची, विटॅमिन्सची कमी पाहण्यास मिळणार नाही. मित्रांनो, आज मी तुम्हाला वनस्पती आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत काही माहिती सांगणार आहे, ज्यानं तुम्हाला श्री लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तर मिळेलच, त्याचबरोबर श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद मिळेल, तसंच शिवशंकर भोलेनाथांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होईल. सर्वप्रथम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्या मार्गातून सर्व समस्या जातील व येणाऱ्या सर्व समस्या स्वामी निवारण करतील. त्याच्या जीवनामध्ये कधीच तुमच्या जीवनामध्ये कष्ट येणार नाही, मग तो कितीही दुःखात असो. तसे तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतोच. भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्व अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीराचे प्रत्येक रोगही समाप्त करतात. परंतु आपण नेहमी बघतो, सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचं सेवन करतात, ज्यांनी फक्त काही प्रोटीनची पूर्तता होते, तुमच्या जीवनात होऊन जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिलं गेलं आहे की जर तुम्ही या भाज्यांचं सेवन करताय तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसं की तुमच्या शरीराची कमी पडणारं जीवनसत्व व आयर्नची कमी पूर्ण प्रकारे समाप्त होऊन जाईल. तुमचं शरीर खूप जास्त सदृढ होऊन जाईल, रोगांपासून मुक्ती मिळेल. व दुसऱ्या बाजूने वास्तुज्ञान असं सांगतं की या भाज्यांचं सेवन आठवड्यातून फक्त एकदाही भाजी करता तर माता लक्ष्मीचा, श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजेच जर तुम्ही कर्जात बुडालेल्या असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग तुमच्या कमी झाले असतील किंवा घरामध्ये बरकत होत नसेल तर श्री लक्ष्मीच्या आशीर्वादानं या तिन्हींपासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दारिद्र्यता या समस्या ज्या काही आहेत या सर्व काही समस्या तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनावरती तुम्हाला कधीच धनाची कमतरता भासणार नाही. तुमच्याकडे नेहमी पैसे येत राहतील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मी माता प्राप्त करून देईल. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला आहे तर तो श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होऊन जाईल. तसंच श्री शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्या पाठीवर आपला हात ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा असेल तर ती सुद्धा पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी आता तुम्हाला सांगणार आहे त्या भाज्यांमध्ये तुम्हाला बस एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी या भाज्यांचं सेवन करायचं आहे. ज्या दिवसांच्या बाबतीत मी तुम्हाला आताच माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्याच दिवशी त्या भाज्यांचं सेवन तुम्हाला करायचं आहे. त्यामुळं काय होईल, माझा तुम्हाला वारंवार आग्रह असतो की व्हिडिओला अर्धवट पाहू नका, कृपया करून व्हिडिओला अगदी बारकाईने शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व समस्या संपून जाण्यास मदत होईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता सांगण्यात जात आहे त्यापैकी सर्वात पहिल्या भाजीचं नाव आहे ते म्हणजे रताळ्याची भाजी. आता बघा, रताळ्याची भाजी यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न जीवनसत्व असतं. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमितपणे आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात जर केली ना तर एका बाजूनं तुमचं सर्व ग्रह अधिक मजबूत बनतात आणि तुमच्यावरील दारिद्र्यता, गरिबी निघून जाईल. तसंच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण का बघा, कारण की रताळ्याच्या भाजीचं जे मूळ असतं ते लक्ष्मीचा आशीर्वाद मानला जातो. यात श्री लक्ष्मीचा वास असतो असंही मानलं जातं. तसंच जास्तीत जास्त लोकांनाही या बाबतीत माहीत नसेल, परंतु आपण बघतो वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा तरी या रताळ्याच्या भाजीचं सेवन केलं असेल, म्हणजे रताळ्याची भाजी जर घरामध्ये बनवली असेल तर तिच्यामुळे तिच्या घरातील गरिबी, दरिद्रता वास सोडून जाते आणि अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्यांशी लढण्यासाठी सक्षम बनते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खात असाल तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, सर्व प्रकारचे जीवनसत्व मिळतात. दुसरीकडे तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खावे, तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील. आता जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. तसंच शुक्रवारचा दिवस हा श्री माता राणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. रताळ्याची भाजी ही महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त तुम्ही खाऊ नये. दुसऱ्या भाजीच्या बाबतीत जे तुम्हाला आता मी सांगणार आहे ती भाजी म्हणजे बघा, ती भाजी म्हणजे आहे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणना केली जाते. यामध्ये जीवनसत्वांचा भरपूर समावेश असतो. भरपूर प्रमाणात आयुर्वेदिक तत्वज्ञानी देखील या भाजीचं सेवन करण्यास खूप मार्गदर्शन करतात. तर बघा, या आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचं सेवन केल्यानं कित्येक प्रकारच्या तुमच्या रोगापासून तुम्हाला सुटका मिळते. एकदम तुम्ही बरे होऊन जातात आणि शरीराच्या किती प्रकारच्या पोटात असणारे पाचक रस वाढण्यास मदत होते. तसंच शरीरात इतर कमीला ते भरून काढतात. भोपळ्याची भाजी खूप महत्त्वाची वनस्पती आहे. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21च्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिलं आहे. जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचं सेवन करताय तर तुमच्या घरामध्ये धनाचं आगमन अगदी वेगानं होईल आणि तुमच्या घरामध्ये धनाचं आगमन होईल आणि धनाचं आगमन सक्रिय स्थितीत राहील. याचा सरळ अर्थ असा आहे की जर तुम्ही लोक व्यापार, व्यवसाय, दुकान चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचं सेवन केल्यानं तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी वाढते. तसंच तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर भरपूर गर्दी वाढते आणि ऑर्डरसुद्धा भरपूर मिळतात. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर भरपूर मात्रात येऊ लागतात. तसंच तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढते, ती वेगाने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. वनस्पतीशास्त्रानुसार खूप हे शुभ मानलं जातं. तिसऱ्या भाजीच्या बाबतीत मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, ती तिसरी भाजी म्हणजे मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेली सांडग्याची भाजी. बघा, फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे 4 प्रकारच्या डाळींना म्हणजे बघा तूर डाळ, मूग डाळ, मटकीची डाळ आणि थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून घ्या आणि त्या उन्हात त्याला वाळवायचं आणि याला आपण सांडगे म्हणतो. बघा, सांडगेच्या भाजीला प्रोटीनचं घर मानलं जातं. यामध्ये 17 प्रकारचे व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रा देत असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वांचं भांडार मानलं गेलेलं आहे, तर या डाळीत श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचं मानलं जातं. तिचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचं सेवन तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी करायचं आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी या डाळींचं सेवन केल्यानं सूर्यदेव देखील मजबूत होतात आणि आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचं स्थान मजबूत होतं. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात जे नवग्रह आहेत ते तुमची नेहमी साथ देतात, सोबतच तुमचा गुरुग्रहही मजबूत बनवतात आणि श्रीहरी विष्णूंचा ज्या व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो अशा व्यक्तीला जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होते. एकदमपणे कुठून तरी तुमच्याजवळ पैसे येतील, धन येईल किंवा मग तुम्हाला धंदा, व्यापार, उद्योग, व्यवसाय असेल, नोकरी करत असाल तर त्याच्यामध्ये अचानक उन्नती पाहण्यास मिळते. मित्रांनो, येथे आपण जे आवर्जून मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते की हिंदू पुराणाच्या अनुसार लक्ष्मी मातेच्या हातात धन देण्याचं कार्य असतं, परंतु कोणास किती धन द्यावं हे मात्र श्रीहरी विष्णूंच्या हातात असतं. त्यामुळं गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचं सेवन अवश्य करा. आता जी चौथी भाजी आहे ती बघा कोणती आहे, तर ती भाजी म्हणजे पानं, ज्याचा तुमच्या जेवणात रोज वापर करावा, ती म्हणजे कढीपत्त्याची पानं. बघा, जर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये कढीपत्त्याची पानं वापरताय तर वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की कढीपत्त्याचा वापर जो कोणी करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू आणि समस्या राहत नाहीत. शत्रू त्यांचं नुकसान कधीही करू शकत नाही. तो शत्रू ते नुकसान करण्यात कधीही यशस्वी होत नाही.
उलट त्याचे नुकसान होईल. मात्र असे समजले जाते की कढीपत्ता लोकांच्यावरील अशा काळाला बाजूला करतो ज्याच्यावर खूप अधिक समस्या सुरू आहेत. असं मानलं जातं की कढीपत्त्याचे रूप असतं, यावर श्री महादेवांचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचं सेवन आपल्या नित्यनियमाच्या जीवनामध्ये करत आहात, आहारामध्ये तुमच्या जीवनात, तर तुम्हाला महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थातच साक्षात काळही तुमचे काहीही बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही, कारण त्याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण पूर्णतः नष्ट होऊन जातं. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.